कर्नल सुरेश पाटील यांची बाईक रॅली संपन्न. पुणे लोकसभा निवडणुकीतील सैनिक समाज पार्टीचे उमेदवार कर्नल सुरेश ज्ञानोबा पाटील यांची बाईक रॅली आज पुणे शहरातील विविध भागात संपन्न झाली असून त्यांना उत्तम प्रतिसाद नागरिकांकडून मिळाला आहे. ही रॅली घोरपडी गाव, घोरपडी बाजारपेठ, बीडी कवडे road, Pune camp, Wanwadi, Fatima Nagar, doctor Babasaheb Ambedkar पुतळा रोड, अरोरा टॉवर, पुणे कॅम्प आदी भागातून काढण्यात आली असून शेकडोंच्या संख्येने दुचाकीस्वार तरुण या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी निवृत्त कर्नल सुरेश पाटील यांनी आपल्या उघड्या जीपमधून नागरिकांना अभिवादन केले असून आपल्या जाहीरनाम्याचे वाटप यावेळी करण्यात आले आहे. यावेळी नागरिकांकडून देखील त्यांना मोठ्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून आता कर्नल सुरेश पाटील यांच्या प्रचाराचे चांगलाच जोर पकडल्याने यावेळी दिसून आले आहे. यावेळी बोलताना आपल्या उमेदवाराचा जाहीरनामा आणि यापूर्वी केलेले काम हे विजयाची नांदी असून तेच मोठ्या संख्येने विजयी होतील असा आशावाद त्यांच्या समर्थकांनी व्यक्त केला असून उमेदवार कर्नल सुरेश पाटील यांनी देखील आपला विजय निश्चित आहे असा आशावाद व्यक्त केला आहे.
पुनश्च मी रुटीनप्रमाणे आमच्या पुणेकरांना अभिवादन करून माझे दोन शब्द बोलू इच्छितो. आज आम्ही पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये रॅली, मोटरसायकल रॅली काढली होती आणि त्याला खूप खूप उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि जिथे जाईल तिथे लोक थांबवून माझ्याशी हस्तांदोलन करत होते आणि त्यांना खरंच कळून चुकलं आहे की खरं एक सैनिक असतो तो कसा आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपला प्रचार करतो. तर मी तर माझं जॅकेट आणि टोपी असल्यामुळं लोकांना ते खूप आणि बरेचसे लहान मुलांना माझं तर खूप कौतुक आणि सल्यूट सगळ्या रस्त्याने मला सल्यूट करायचे आणि मी सुद्धा सल्यूट करायचो. तर आजचा फार सुंदर प्रतिसाद होता आणि आम्ही घोरपडी गाव, मग त्याच्यानंतर Fatima Nagar, B T Kawade road, M G road आणि मग एम जी रोडच्या तिथे बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून पुन्हा आतमध्ये जाऊन कोपऱ्यावरती सभा संपली आणि तिथं मला दोन शब्द बोलायला संधी मिळाली आणि माझे माझ्याबरोबर माझे आणखीन सवंगडी आहेत फिरोज मुल्ला, ते सुद्धा पाच मिनटं बोलले आणि लोकांना खूप खूप भावलं. लोकांनी मग शिवरायांच्या नावाने तिथं गर्जना केल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने गर्जना केल्या आणि ओव्हरऑल फारच सुंदर मला पण अनुभव हा मिळाला, कारण आमच्या ओपन जीप पण आमचं एक फार मोठं अट्रॅक्शन आहे. सगळ्या लोकांना आमची ओपन जीप फार आवडते आणि विशेषतः मुलांना खूप ते आवडते आणि ओपन जीप, माझे कॅप, माझं जॅकेट हे हे फार लोकांना भावतं आहे आणि मला वाटतं आहे मी निवडून तर नक्कीच येणार आहे. आज आमच्या गॅस सिलेंडरवरती माझी सगळ्यांना हीच विनंती आहे पुनश्च की गॅस सिलेंडरवरती बारा नंबरवरती जरूर बटन दाबा आणि मला प्रचंड मताधिक्याने निवडून द्या आणि खऱ्या अर्थाने आपण सोन्याचा धूरच काढू इथे. जसं मला नेहमी मी इतिहासाचा थोडं थोडासा अभ्यास करणारा माणूस आहे, आपल्याला आठवतं इतिहासात आपण मागं पाहिलं तर जिजाऊ माँसाहेबांनी इथं सोन्याचा नांगर चालवलेला होता चारशे वर्षापूर्वी वास्तू बांधताना, पण आज त्याची बजबजपुरी झालेली आहे, सगळं पुणे विद्रूप करून टाकलेलं आहे. पण मला तुम्ही जर निवडून दिलं तर आपण पुन्हा सोन्याचा धूर काढू आणि नुसतं पाच आणि सहा कोटी मी दिल्लीवरून आणणार नाही, मी वर्ल्ड बँकेकडून दोन दोनशे पाच पाचशे कोटी आणणाऱ्यापैकी एक असा लढवय्या मी सेनानी आहे. तर पुन्हा पुणेकरांना माझे दोन्ही हात जोडून नमस्कार.
हे लोकसभेच्या मैदानात असणारे निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील यांची आज दुचाकी रॅली भव्य दिव्य अशी काढण्यात आली आणि त्या रॅलीमध्ये पर्यावरणाचा संदेश देण्यात आला, जे की कुठल्याही प्रस्थापित पक्षाच्या उमेदवारांनी आत्तापर्यंत पर्यावरणाचा संदेश दिलेला नाही आणि ते दुर्दैव आहे पुण्याच्या नागरिकांसाठी. पण कर्नल सुरेश पाटील यांनी रॅलीमधून सुद्धा उमेदवारी लढवत असताना सुद्धा ह्या पुणे शहराच्या नागरिकांना पर्यावरणाचा संदेश दिला, झाडे लावा झाडे जगवा. कारण हे फक्त एक फौजी करू शकतो. ह्या देशावरती जेव्हा बी संकट येतात तेव्हा ह्या देशाला फौजी वाचवतो, परंतु ह्या देशाच्या राजकारणामध्ये प्रस्थापित पक्षाची लोकं फौजींना तिकीट देत नाहीत आणि देश वाचवत नाहीत. आज देशाची स्थिती फार भयानक आहे, म्हणून कर्नल सुरेश पाटील सारख्या फौजी माणसाला म निवडणूक प्रक्रियेमध्ये उभं राहणं ही काळाची गरज आहे. म्हणून आम्ही सर्वांनी असं ठरवलं की एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धामध्ये देशासाठी रक्त होणारा ओतणारा, जीवावर खेळणारा, देशाचं रक्षण करणाऱ्या माणसाला देश सेवा करण्याची संधी दिली पाहिजे, जनताची सेवा करण्याची संधी दिली पाहिजे. आणि म्हणून ह्या पुणे लोकसभेमध्ये त्यांना आम्ही सर्व जनतेने, सर्व जाती धर्मातल्या लोकांनी त्यांना उभं केलेलं आहे आणि त्यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर, ते मशीनमध्ये बारा नंबरला येणार आहे आणि कर्नल सुरेश ज्ञानोबा पाटील असं त्यांचं पूर्ण नाव आहे आणि त्यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर, ते बारा नंबरला आहे. बारा नंबरच्या बटनावरती, बारा नंबरच्या चिन्हावरती बटन दाबून सुरेश ज्ञानोबा पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं, कारण पुण्याचा विकास फक्त आणि फक्त ह्या पुण्याचा विकास फौजीच करू शकतो, ही आमची गॅरंटी आहे.